Sandhya Marathi रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पोळ्या दाखवणार आहे. हे बघा, आता मस्त पुरणपोळी हो, आपली साधी पोळी हो, छान फुगते कशी ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्याला पीठ कसं मळायचं आहे ते तुम्ही बघू शकता. आता हे बघा, आता मी प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे थोडंसं. तर मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे. बघू शकता, आता मी पीठ टाकणार आहे गव्हाचं. तर आता तुम्हाला चाळून घ्यायचं असेल तर चाळून घेऊ शकता, असं काही नाही तुमच्या पद्धतीनं. पण पीठ चाळलेलंच छान होतं, पण कधी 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 बारीक येतं, त्याच्यामुळे तुम्ही पीठ बघू शकता तुमच्या अंदाजाप्रमाणे. तर मी चाळून नाही घेतलं आता पीठ. तर मी आता हे बघू शकता, आता मी किती छान मळ मस्त व्यवस्थित आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आणि प्लेटमध्ये छान मळायचं आहे. हे मस्त लगे की सगळीकडून मस्त असं पाणी वगैरे आणि मुरतं पण छान, त्याच्यामुळे कधी पण मोठं घ्यायचं काही पण. हे बघू शकता, हे बघा असं पीठ मळायचं आपल्याला, घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम. आणि छान आता मुरू द्यायचं पाच मिनटं. बघू शकता आता मस्त मुरायला ठेवायचं असंच. आता हे बघू शकता मी तेल घेतलेलं आहे हातामध्ये आणि दोन्हीकडून मी थोडंसं छान पोळ्या आपल्याला मस्त असं करून घ्यायचं. आता मी पोळपाट घेतलेला आहे, मस्त पिठाचा उंडा घेतलेला आहे छान. आता आपल्याला थोडंसं पीठ टाकून व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तेल व्यवस्थित लावायचं आहे छान असं प्रेस करून सगळीकडे लावून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला पीठ लावायचं आणि छान आणि अशी पोळी ठेवायची आहे. याच्यावर पण आपल्याला छान तेल लावून घ्यायचं मस्त आणि छान पीठ टाकून घ्यायचं आणि लेअर अशी करायची आहे. तर हे बघू शकता आता आपल्याला एकसारखं नाही करायचं आणि छान असं करून घ्यायचं आहे. आता पीठ टाकायचं आपल्याला.
छान मळून व्यवस्थित करायचं आता आपल्याला गोल गोल व्यवस्थित, जास्त असं हे पण नाही करायचं. बघू शकता तुम्ही पोळी छान लाटून घेतलेली आहे. आता मी तवा ठेवलेला आहे गरम करायला ठेवला, मस्त गरम झालेला आहे आपलं. फक्त आपल्याला तेल थोडंसं लावायचं आहे पसरून आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पोळी टाकायची आहे व्यवस्थित. तर हे बघू शकता आता पोळी आपली टाकलेली आहे. आता मस्त लगे आपल्याला परतून घ्यायची आहे. बघू शकता आता व्यवस्थित. आता कमी गॅस करायचा आहे. शकता मी गॅस वाढवलेला आहे. आता सगळीकडून आता पोळीची आता तेल मस्त आपल्याला हे बघू शकता आता आपले किती छान पोळी मस्त फुगू राहिली. या पद्धतीने अशा पोळ्या करू शकता तुम्ही. बघू शकता आता किती छान मी शेकलेली आहे. आता तुम्हाला मी पापुडा दाखवणार आहे काढून. हे बघा, हे बघा मस्त लगेच झालेली आहे गरम गरम पोळी सगळी. ते बघू शकता किती छान आणि व्यवस्थित भाजलेली आहे. तर ही नक्की करून बघा, आवडली तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. अशा पद्धतीनं तुम्ही पोळ्या बनवू शकता. एकदम पतली आणि त्याच्यावर पापुडासुद्धा मी सगळा काढून दाखवलेला आहे. तर या पद्धतीनं नक्की ट्राय करा. इतके मऊ पोळ्या होतात आपल्या, त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करून बघा. खूप खूप छान खायलासुद्धा खमंग आणि टेस्टीसुद्धा पोळी होती. नक्की ट्राय करा.